काळजी करू करू नका मी शब्दाचा पक्का बहिणी नाराज करणार नाही असं लक्षात ठेवा की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी गृहित कस की साडेतीन कोटी तीन कोटी आणि फायनाली समजा जर दोन कोटी सत्तर लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना आपल्याला योजनेचे ऍक्च्युअल पैसे कधी लागणार ते वर्षभराने समजतात त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंड्सच्या आधारावर पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे डिसेंबर आहे आता वाढवताय कुठलीही अडचण नाही आहे आवश्यक तेवढी तरतूद त्याच्यामध्ये ठेवण्यात त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे बघा शेवटी बजेटचा बॅलन्स ठेवणं महत्वाचं आहे आणि गोष्ट पण आपली पूर्ण करायची आता ट्रेंड आमच्याकडे फार चांगले आहेत जे काही जर आपण नॅशनल वर पण त्याच वेळी जर आपल्याला सस्टेन पद्धतीनं आपल्या योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला तीन टक्केच्या वर जाता येणार नाही आता आपण मागच्या वर्षी दोन पॉईंट नऊ पर्यंत चाललो गेलो म्हणून आता थोडं कमी आणून दोन पॉईंट सात सहा पर्यंत आपण आणलेला आहे त्यामुळे याचा नीट बॅलन्स तयार करून आणि आता काही संसाधन देखील आपण वाढवण्याचा प्रयत्न केला ते करून आपण आम्ही बजेटमध्ये दिलेली आश्वासनं आम्ही नक्की पूर्ण करू एप्रिल महिन्यापासून अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार एप्रिल महिन्यात पंधराशेच मिळतील ज्यावेळी आम्ही सुरू करू घोषित करू तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे त्या महिन्यापासून देऊ जो तो वो केवल यहाँ के सुधार का पैसा नहीं है इसका पूरा बजट बताया है यहाँ पर जितने लोग हैं उनका पगार भी देना पड़ता है सारी चीजें करनी पड़ती है तो अपन हमेशा महाराष्ट्र विधानमंडल का जो पैसा होता है उसका अकाउंटिंग हम नहीं करते वो करते सिर्फ हम लोग पूरा का पूरा पैसा जो है उनके नाम से रखते हैं और फिर उसका खर्चा वो करके और जो रिश्ता की बात है उसको अभी प्लानिंग स्टेज पर है इस साल उसको पैसे नहीं लगेंगे अभी तो उसके डिजाइन ड्रॉइंग तैयार हो गए फिर हम तीनों बैठकर उसके ऊपर और ब्रेनस्टॉर्मिंग करेंगे उसके बाद वो विषय है